आजची काय नॉमिनल बैठक झाली काय महायुतीच्या?
ये इथं दे, लाव तिकडे दे. हा भैया, युती संदर्भात काही आज तोडगा निघालेला आहे का? कारण उमेदवारी अर्ज भरायचे उद्या शेवटचे दिवस आहेत, अं, उमेदवार संभ्रमामध्ये आहेत, काय सांगा?
नाही, निश्चितपणे आम्ही सर्वजण म्हणजे आप्पा, आम्ही, अभिमन्यूजी, ताई, आम्ही सर्वजण राष्ट्रवादींच्या प्रमुख नेतृत्वांशी बोलणं झालं, शिवसेनेच्या प्रमुख नेतृत्वाशी बोलणं झालं आणि एकमेकांसोबत ज्या जागेंच्या विषयाबद्दल जी चर्चा असते ती सर्व जागेंबद्दलची चर्चा त्या ठिकाणी देखील झालेली.
NavaRashtra.
एक शेवटच्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी विषय पेंडिंग आहे. आज संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी निश्चितपणे त्याला आपण पुढे जाऊ असं वाटतंय.
शिवसेनेला आपण किती जागा दिल्या? शिवसेनेसोबत पण आता बोलणं झालेलं आहे.
नाही, शिवसेने आमचं एकमेकांशी काही जागेंच्या विषयावर चर्चा चालू आहे, ते अंतिम झाले की मी आपल्याला कळवल.
चर्चा चालू आहे.
नाही, युती होणार नाही अशी चर्चा सध्या सुरू आहे सर्व.
नाही, आज आम भारतीय जनता पार्टी म्हणून पूर्ण सकारात्मक पद्धतीने, जसं आप्पांनी म्हटलं, आम्ही दोन पावलं मागं सरकून त्या ठिकाणी बिलकुल सकारात्मक पद्धतीने पुढे चाललो.
आम्ही सकारात्मक आहोत.
नाही, राष्ट्रवादी फिफ्टी फिफ्टी वरती तयार होती असं काहीतरी हे झालं पण.
नाही, हे बघा, आपल्या आपल्या सर्वांना माहिती आहे, भारतीय जनता पार्टी हे या गेल्या वेळेसची जर दोन हजार सतराची जर आपण पाहिलं, छत्तीस जागा भारतीय जनता पार्टीची होती, एक जागा राष्ट्रवादी पक्षाची होती, शिवसेनेची त्याच्यामध्ये नव्हती. तरी देखील तरी देखील आम्ही सन्मानपूर्वक त्या ठिकाणी चर्चा करत आहे. त्यांच्याकडनं पन्नास टक्केची मागणी आमच्याकडे करण्यात आलेली आहे. पण जनतेला माहिती आहे, निश्चितपणे निवडणुका हे काय कुणाची हौस भागवण्यासाठी नसतात. चांगले लोक ज्यांच्यामध्ये क्षमता आहे, त्या भागामध्ये काम करण्याची गोष्ट असते, ह्याच्याकडे आम्ही बघून भारतीय जनता पार्टीमध्ये तळागाळातल्या माणसाला जो न्याय देऊ शकतो अशा माणसाला आम्ही उमेदवारी देतो. कुठंतरी एखादी जागा सेटल व्हावं ह्या अनुषंगाने आम्ही जात नाही. निश्चित ह्याच गोष्टीवर आमच्या सर्वांचं शेवटच्या टप्प्यामध्ये बोलणं चालू आहे.
शिवसेनेच्या जिल्हाध्यक्षांनी आज सांगितलेलं आहे की आम्हाला सन्मानपूर्वक जर जागा मिळाल्या तर आम्ही युती करू, नाही तर आम्ही.
नाही, मला त्यांनी काय बोललेत मला माहित नाही, निश्चित मला माहित नाही. जर काय त्यांचा असं विषय मला जर विचारले तर त्यांनी त्यांची यादी दिली, आम्ही आमची यादी दिली आहे. आता ते काही चर्चा होईल त्याच्यातून आम्ही फायनल करू.
नामनिर्देशन पत्र भरायची उद्या शेवटची तारीख आहे. मतदारांना याच्यामध्ये उमेदवारांमध्ये संभ्रम निर्माण झाला की नेमकं काय अं, काहीच ठरत नाहीये नेमकं.
काही संभ्रम नाही आहेत, सर्व उमेदवार त्या ठिकाणी फॉर्म भरत आहेत.